राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण सह्याद्री पर्वतरांगेच्या खजान्यातून एक मध आणि मधाचं उत्पाद उत्पादन कशा पद्धतीनं होतं आणि मध हा व्यवसाय कसा चालतो हा आपल्याला आता इथून पुढं पाहायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण ही एक वसाहत शोधून काढलेली आहे. बघा, सगळ्या बाजूनं साईडला बाजूला सगळं झाडी आहे आणि अशा पद्धतीने ही वसाहत इथं आलेली आहे पलायन करून. जर इकडं मधाचा आता सीझन म्हणजे फुलांचा सीझन चालू होतो आणि फुलांच्या सीझनमध्ये इकडं मधा ज्या वसाहती आहेत म्हणजेच आपलं जी काय सातेरी मधमाशी आहे ती काय करते, इकडे मायग्रेशन करते, येते आणि असं आपलं घर शोधते आणि शोधून अशा पद्धतीनं ती थांबते आणि मग आपला मध गोळा करायचं तिचं काम चालू होतं. तर आपण या पे मधमाशा ज्या आहेत त्या आपण आपल्याला पेटीत या पाळायच्या आहेत आणि पाळून मग त्याचा आपण मधाचं harvesting कशा पद्धतीनं होतं हे आपण पाहणार आहे. चला तर मग पुन्हा एक नवीन व्हिडिओसह भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.